गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात अशाच ताज्या
शहापूरमध्ये वादातून हाणामारी, पोलीस ठाण्यात दोन गुन्हे दाखल. शहापूर, तालुका हातकणंगले, कोरोची गावात समाज मंदिराजवळ घडलेल्या वादातून हाणामारी व सरकारी कामात अडथळा निर्माण झाल्याच्या घटनेवरून शहापूर पोलीस ठाण्यात दोन स्वतंत्र गुन्हे दाखल करण्यात आले आहे. पहिल्या प्रकरणाची फिर्यादी बाबुकर रफिक भातखंडे, वय वर्ष 43, राहणार कोरोची यांनी दिलेल्या तक्रारीनुसार त्यांचे चुलत जावई नियाज शेख यांच्या डायमंड चिकन 65 गाड्याजवळ 10 जानेवारी रोजी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास आरोपी तेजस परीट, सौरभ परीट, दत्ता परीट, कृतिक कांबळे, हर्ष बडवे व पांडुरंग परीट फिर्यादीस धमकावून शिवीगाळ करत लाथ्याबुक्क्यांनी मारहाण केली. तसेच आरोपी ऋतिक कांबळेने लाकडी स्टीलने गाडीचे अंदाजे 2000चे नुकसान केले. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दुसऱ्या प्रकरणात पोलीस पाटील मारुती हेगडे, वय वर्ष 42, राहणार कोरोची यांनी तक्रार दिली की समाज मंदिरजवळ रस्त्यावर झालेल्या गर्दीचे पाहून त्यांनी लोकांना घरी जाण्यास सांगितले. त्यावेळी पांडुरंग परीट व दत्तात्रय परीट, तेजस परीट यांनी हुज्जत घालून सरकारी कामात अडथळा निर्माण केला. या प्रकरणी गुन्हा नोंदवण्यात आला आहे. सदर प्रकरणाचा तपास पोलीस नाईक वडगावे आणि पोलीस हेड कॉन्स्टेबल चळचूक यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. या वादातून गावात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.